तुलसी विवाह हा एक अत्यंत पवित्र आणि पारंपरिक हिंदू सण आहे. याला देव प्रबोधिनी एकादशी, तुलसी शालिग्राम विवाह किंवा तुलसी विवाह असेही म्हणतात. हा सण कार्तिक शुक्ल एकादशी या दिवशी साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी तुलसी आणि भगवान विष्णू यांच्या शालिग्राम रूपाचा विवाह केला जातो. चला तर पाहूया विवाहाचा विधी. तुलसीचे झाड सजवले जाते. त्याला साडी, दागिने, फुलं आणि हलका मांडव लावतात. शालिग्राम यांना वर सजवून ठेवले असते. विधीप्रमाणे पुजारी किंवा घरातील ज्येष्ठ मंडळी मंत्रोच्चार करून विवाह विधी करतात. तुलसीला हार, मंगळसूत्र आणि बंधन, हळद कुंकू लावून तिचे कन्यादान केले जाते. विवाहानंतर प्रसाद आणि महाप्रसादाचे वितरण केले जाते. तुलसी विवाहानंतरच पारंपरिक विवाह आणि शुभ कार्यांना पुन्हा सुरुवात होते. हे भगवान विष्णू आणि देवी तुलसीच्या एकत्रीकरणाचे प्रतीक आहे, म्हणजे भक्ती, पवित्रता आणि समर्पणाचे मिलन. अशाच प्रकारे मोठ्या उत्साहात साजरा झालेला गुळुंचवाडी येथील तुळशी विवाह आपण पाहूया. ग्रामीण कट्टासाठी निवेदक माधुरी मोरे सह संपादक भरत मोरे, गुळुंचवाडी.
मुरणं विनायकमहं चिन्तामणिस्ते वरं.
मग रुक्मिणी.
गजमुखं मोरेश्वरं सेवितं.
हॅलो. आजूबाजूला जे काही ग्रामस्थ असतील त्यांनी ताबडतोब या ठिकाणी यायचंय. आपल्याला जो यज्ञविवाहाचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आयोजित पार पाडायचा आहे. तुम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी.
आले का सगळी? आले, चला.
बोला, बोला.
सगळ्यांचे घे रे बाबा, बरोबर.
हॅलो. सोन्याचा दिवा, माणसाची वात.
हा, पाच वावळी घ्या.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदत ज्ञान राजा सुपात्र. दया ठेविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञान.